महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त वर्षभर उत्सुकता लागून राहिलेली wagh nakh कडक बंदोबस्तात साताऱ्यात आणण्यात आलेली आहेत. या वाघनखांच्या स्वागताचा दिमाखदार सोहळा थोड्याच वेळात पार पडणार आहे. यात जिल्हा स्तरावर महानाट्याचं आयोजन, छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत घटना, स्थळं, महनीय व्यक्ती यांच्यावर आधारित 13 विशेष टपाल तिकिटांचं अनावरण करण्यात येणार आहे. 7 महिने ही wagh nakh छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात असणार आहेत. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांना या वाघनखांचं दर्शन घेण्याची संधी मिळणार आहे. लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयातून आणलेली wagh nakh शिवभक्तांना आज दिमाखदार सोहळ्यानंतर पाहता येणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुजित आंबेडकर. सुजित, या ऐतिहासिक घटनेचं स्वागत करण्यासाठी सातारा जिल्हा सध्या सज्ज झालेला आहे, कसं वातावरण आहे?
सातारा जिल्हा हा पूर्ण एक शिवमय झालेला आहे. मी आत्ता संग्रहालयाच्या बाहेरच उभा आहे. माझ्या आजूबाजूला बघता शिवकालीन मावळे इथं उभे आहेत. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत त्यांनी शिवकालीन पोशाख परिधान केलेले आहेत. असेच काही ही शिवकालीन मंडळी आहेत. आपण त्यांच्याशी थोडक्यात बातचीत करणार. एक छोटा मावळा माझ्या समोर आहे. तुला किती उत्सुकता आहे, काय सांगशील आजच्या या सगळ्या सोहळ्याबद्दल?
छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा येथे शिवाजी महाराजांचे wagh nakhi थेट लंडनवरून आणण्यात येत आहे. आपल्या शिवभक्तांमुळे, हे प्रयत्नामुळे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे wagh nakhi बघण्यात येत आहे.
बघा ना, काय सांगाल, तुम्ही किती उत्सुक आहात या सगळ्या सोहळ्याच्या सध्या?
खरंच आज म्हणजे एक मनाला एक खूप आनंद होत आहे, कारण का आपल्याला एक म्हणजे मला एवढंच म्हणावंसं वाटतं की शिवशंभूंची आण आहे, जिजाऊंची प्रेरणा आहे. महाराष्ट्राचं हे मर्दानी वैभव जपणं हे आपल्या सर्वांचंच काम आहे आणि आज हे मर्दानी वैभव आपण पुन्हा परत आणण्याचं काम करतोय. तर असंच मर्दानी वैभव जे जे आहे आपल्या महाराष्ट्राचं, हे आपल्या महाराष्ट्रात परत येऊ दे आणि आपला महाराष्ट्र पुन्हा एकदा ज्या शिवाजी महाराज असताना ज्या लेवलला होता त्याच लेवलला पुन्हा एकदा जाऊ दे, हेच आमचे विचार आहेत, हीच आमची इच्छा आहे.
म्हणजे एकंदर यांचं म्हणणं आहे की सगळ्या शिवाजी महाराजांच्या ज्या सगळ्या गोष्टीच्या बाहेर आहेत त्या पुन्हा इथं यायला पाहिजेत. ताई, तू काय सांगशील?
हां, नक्कीच. साताऱ्यामध्ये आज खूप मोठा कार्यक्रम आहे आणि त्याचं कारण म्हणजे इतक्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर शिवाजी महाराजांच्या वाघनख्या ज्या आहेत त्या साताऱ्यामध्ये दाखल झालेल्या आहेत आणि आज खऱ्या अर्थाने मान उंचवल्यासारखं वाटतंय आणि साताऱ्यामध्ये वातावरण हे अगदीच शिवमय झालेलं आहे.
छोटा छोटा शिवाजी माझ्या बरोबर आहे. काय सांगशील तू छोटा शिवाजी, काय सांगशील, तुला काय वाटतंय? बोल ना बाळा. तू हा पोशाख घातलायस, जिरे टोप घातलायस, छत्रपती शिवाजी माहिती आहेत ना, महाराज माहिती आहेत ना, काय वाटतंय तुला?
असो, काय सांगाल आपण, काय सांगाल?
पहिल्यांदा तर मी महाराष्ट्र शासनाचा खरोखर आभार मानतोय, कारण की ही आमची जी पुरोगामी जी वस्तू होती, जे म्हणजे शिवाजी छत्रपती महाराजांनी जे आमच्यासाठी अनेक बलिदान मावळ्यांनी दिलेले आहेत, ते आज खरोखरच आम्हाला इथे पाहून आनंद व्यक्त होतोय. कारण की आज साताऱ्यामध्ये खरोखरच ही दिवाळी साजरी करावी असं म्हणण्यात काही हरकत नाही आहे, कारण की हा जो आनंद आहे हा फक्त एकाचा जिल्ह्याचा नाही, हा पुरा महाराष्ट्राचा आहे. आणि खरोखरच मी महाराष्ट्र शासनाचा आभार मानतो की ही आम्हाला परत संधी मिळाली म्हणून.
खरं तर एकंदर हे सगळे शिवरूपी मावळे बघितले की त्यांनी आनंदाने हा सगळा सोहळा.
अगदीच सुजित,
हॅलो, तर एकंदर.
धन्यवाद सुजित तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.